गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे आधी केले मग सांगितले. मागच्या भागामध्ये तुम्हाला मी गाईची वेतानंतरची काळजी सांगितली, नैसर्गिक अनैसर्गिक वेत, डिलिव्हरी, काशेतनं रक्त येणं, कास सुजणं वगैरे वगैरे. आता पिशवीची सगळी काळजी झालेली आहे, दहा बारा दिवस झालेले आहेत. बारा ते पंधरा दिवसामध्ये पिशवी जागेवर येते, इन्फेक्शन कमी होतं आहे आपण सांगितलेली काळजी घेतल्यावर. आणि गाय बारा दिवसानंतर दुधावर येते. ते जे दूध असते ते दूध, त्या दुधाची जी लेवल आहे, आतूची लेवल, ती पंधरा वीस दिवसात येते आणि ती पंचेचाळीस दिवसापर्यंत कायम राहते, तशीच स्थिर राहते नव्वद दिवसापर्यंत. मग या नव्वद दिवसात जे मॅक्झिमम दूध आहे, जास्तीत जास्त जे दूध आहे ते आपण घ्यायचं आहे. त्याच्यासाठी पुन्हा दूध कमी नाही झालं पाहिजे. त्याची कशी काळजी घ्यायची? एक अंदाजे चारशे किलोची गाय आहे, तिला दहा किलो ड्राय मॅटर लागतं. दहा किलो ड्राय मॅटरला चाळीस किलो कडवळ लागते आणि साठ किलो मकवान लागते. कारण मकवानामध्ये पंधरा टक्के ड्राय मॅटर आहे, कडवळामध्ये पंचवीस टक्के ड्राय मॅटर आहे. म्हणून कडवळ हे वजनी आहे, ड्राय मॅटर आहे, फायबर आहे, मकवानामध्ये कमी आहे, म्हणून आपल्याला मकवान परवडत नाही, कडवळ वापरायचं. सकाळी वीस किलो, संध्याकाळी वीस किलो. आपल्याकडे कोरडा चारा असेल, पण कोरड्या चाऱ्यामध्ये काय, ज्वारीचा कडबा चालेल, पण मकवानाचं केंबाळ नाही पाहिजे कोरडा चारा म्हणून, किंवा साळीचं गव्हाचं धूस नाही पाहिजे. तर हरभऱ्याचं चालतंय, तुरीचं चालतंय, सोयाबीनचं तर आधीच चांगलं चालतंय, उडीद मटकीचं मिळत नाही. तर हे दोन किलो असेल तर मग सहा किलो हिरवी वैरण कमी होते, चौदा किलो हिरवा आणि दोन किलो वाळलं, ही त्याचं ड्राय मॅटरची गरज भागली जातं. ड्राय मॅटरची गरज भागली जाईल, परंतु ती ड्राय मॅटर पौष्टिक असावा म्हणून कडवळ, आणि त्याच्यामध्ये एक वीस टक्के दशरथसारखं द्विदल वैरण, पोट भरतंय, गाई चमकतात, गाई दुधावर येतात. आपण फक्त सुग्रास पशु आहार देऊन दूध काढायचा विचार करतो, नाही, चांगली पौष्टिक वैरण देऊन दूध काढायचं. सकाळी वीस किलो संध्याकाळी वीस किलो जर तुम्ही कडवळ दिलं, त्याच्यामध्ये कडवळ एक दल आणि द्विदल वीस टक्के जर असेल दशरथ, तर नक्कीच तुमचं दूध चांगलं वाढेल आणि खर्च कमी होईल. आणि अशा पद्धतीनं हे वैरण द्यायचे. याच्यामध्ये पेंडभुसा ज्याला म्हणता येईल, आम्ही सुग्रास तर देतच नाही. गहूभुसा, मका भरडा, हरभरा कळणा, याचं जे प्रमाण मी सांगितलेलं आहे संतुलित प्रमाण, पेंड वगैरे तर ह्याचं जे प्रमाण सांगितलं याच्यामध्ये मिनरल मिक्सचर शंभर ग्रॅम पाहिजे. शंभर ग्रॅम म्हणजे पन्नास ग्रॅम डी सी पी म्हणजे डाय कॅल्शियम फॉस्फेट, म्हणजे कॅल्शियम आणि फॉस्फेट पन्नास ग्रॅम आणि पन्नास ग्रॅम इतर जे आहेत आठ मिनरल ते ते पन्नास ग्रॅम हे पण असं शंभर ग्रॅम सकाळी पन्नास ग्रॅम संध्याकाळी पन्नास ग्रॅम ही आपण मिनरल शंभर ग्रॅम द्यायचंच पशुखाद्यातून. मीठ द्यायचंच, एक टका मीठ असावं, साधारण पंचवीस ग्रॅम सकाळी आणि पंचवीस ग्रॅम संध्याकाळी मीठच गेलं पाहिजे पोटात, पचनीयता वाढली जाते. आणि चुन्याची निवळी ही द्यायचीच. रक्ताचा पी एच मेंटेन राहतो, पोटातला पी एच मेंटेन राहतो, ॲसिडिक राहत नाही. त्याच्यामुळं काय होतं आहे, अपचन होत नाही, पचनीयता वाढते निवळीने चुन्याची आणि कॅल्शियम मिळलं जातं. चुन्याच्या निवळीनं पी एच मेंटेन होतो आणि कॅल्शियम मिळलं जाते, जनावर स्वस्थ राहते. अशा पद्धतीची काळजी घेतल्यास जनावर गाय चांगलं दूध देते. साधारण साठाव्या दिवशी गाय पहिला माज करते, त्यावेळेला त्याचा सोट बघायचा, घट्ट पांढरा शुभ्र काचेसारखा सोट असेल तर काळजी नाही, नसेल असो नसो एक साठ सत्तर दिवसामध्ये आपण दहा दिवस रोज शंभर ग्रॅमप्रमाणे सोडा बायफॉस म्हणजे फॉस्फरस द्यायचा आहे आणि तो फॉस्फरस दिल्यास पुढच्या वेळी त्याला गाय चांगला माज करेल आणि जरूर राहील. नव्वदाव्या दिवशी गाय माझावर भरवली जाईल आणि तो पण ती दुधाची लेवल तिची परमनंट चांगली राहील. तिथून गाब गेल्यानंतर मग गायचं दूध उतरायला चालू होतं आहे, थोडं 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 थोडं. सात महिन्यापर्यंत गाय दूध देते. सातवा महिना झाल्यानंतर आपण पुन्हा गाय आटवायची असते. एक आटवायची प्रक्रिया मी सांगितलेली आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही गाय सांभाळीत तर कमी खर्चामध्ये साधारण दीडशे रुपयामध्ये पस्तीसशे लिटर दूध देते. रोजचा खर्च दीडशे रुपये, पशुखाद्याचा खर्च शंभर, वैरणीचा खर्च पन्नास. तुम्ही म्हणता चाळीस किलो वैरण पन्नास रुपयामध्ये हो होते, माझ्याकडे होते. माझ्याकडे आता पिवळी लातूर पिवळी आहे, कमी खर्चाची आहे, तीस पस्तीस किलो तिचा खर्च आहे आणि वीस टन निघते. काही वेळा पंचवीस टन निघालं पण वीस टन निघते आरामात एकरी साठाव्या दिवशी. उसा एवढे पैसे आपण धरायचे, वर्षातून चार वेळा येते, ऐंशी टन निघते, सव्वा रुपयाने एक लाख रुपये झाले, ऊसाचे होत नाहीत. असं जर हिशोब घातला तर आपल्याला ते एक सव्वा रुपये किलो वैरण पडते. लातूर पिवळी कडवळ सव्वा रुपये किलो पडतं आहे आणि ते कडवळ आपण जर चाळीस किलो वापरलं तर पन्नास रुपये लागतात आणि पशुखाद्य शंभर रुपयाचं लागतं. असे दीडशे रुपयामध्ये ती गाय वीस प्लस वीस बावीस चोवीस वीस बावीस चोवीस देते आणि पस्तीसशे छत्तीसशे लिटर दूध देते एका वेताचं. जो काय प्रचलित भाव असेल त्याच्यामध्ये आपण नफ्यात राहू शकतो. आपण खर्च कमी केल्यास, मकवान केल्यास तुम्हाला साठ किलो मकवान घालावं लागतं आणि तीन रुपये किलो मकवान पडतं आहे.
मकवानाची किंमत तीन रुपये किलो पडते. साठ किलो घालावं लागतं कारण ड्राय मॅटर कमी आहे. ड्राय मॅटरची भरती नाही तर जनावरं खराब होतात नाही, आणि तुम्हाला पशुखाद्य वाढवावं लागतं. दूध कमी आलं तुम्ही पशुखाद्य वाढवताय. हे जे चक्र आहे दुष्टचक्र म्हणता येईल याला. तुम्हाला ड्राय मॅटर भरपूर द्यावं लागेल. दहा किलो ड्राय मॅटर द्यायचं असेल तर त्यासाठी कडवळ स्वस्त आणि मस्त. मग कोण नाही पाहिजे, नेपीर नाही पाहिजे. नेपीरमध्ये सुद्धा ड्राय मॅटर कमी आहे, पाण्याचा अंश जास्त आहे, त्याच्यामुळे तेही जास्त घालावं लागतं. म्हणून कमी खर्च करायचा असेल तर ज्वारी वर्गीय आणि बाजरी वर्गीय ड्राय मॅटर चांगलं असलेलं पौष्टिक वैरण पाहिजेच आणि ते स्वस्त बसते. मग दीडशे रुपये तीनशे साठ दिवसाचे आपले पंचावन्न चोपन्न हजार रुपये होतात आणि जे दुधाचे होतील ते होतील. आणि अशा पद्धतीने तुम्ही गाई लेवलनं सांभाळायला पाहिजेत. पुन्हा पुढच्या वेळेला ते गाभ गेलं पाहिजे आणि पुन्हा पुढच्या वेळी त्याची तयारी केली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला मी वार्षिक चक्र या दोन चार व्हिडिओमध्ये सांगितले आहे, त्याचा अनुभव घ्यावा, त्याप्रमाणे करावं. भेटूया पुढच्या भागामध्ये.